Good evening friends and parents. आपल्याला जर आपल्या मुलांना व विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीने ॲडिशन शिकवायची असेल, म्हणजे विद्यार्थी हे पहिली, दुसरी, तिसरी किंवा पाचवीपर्यंत देखील विद्यार्थ्यांना आपण ॲडिशन अतिशय सोप्या पद्धतीने शिकवू शकतात. आता बघा, या कागदावर आपल्याला एक रिकामा बॉक्स दिसतो आहे आणि त्याच्यानंतर एक अधिकचं चिन्ह, त्याच्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10पर्यंत अशा संख्या दिसत आहेत. तर या रिकाम्या बॉक्समध्ये आपल्याला पटेल ती संख्या घेऊ शकतात आणि त्या संख्येला प्लस करून म्हणजे अधिक करून उत्तर या पुढच्या बॉक्समध्ये लिहू शकतात. जसं 2 अधिक 1 3, 3 अधिक 2 5, 4 अधिक 3 7, 5 अधिक 4 9. पण या व्यतिरिक्त देखील संख्या आपण आपल्या सोयीनुसार व आवडीनुसार घेऊ शकतात आणि लवकरात लवकर किंवा पटकन ॲडिशन करू शकतात. याच्यामुळे विद्यार्थ्यांचा कॉन्फिडन्स हा वाढेलच, पण अशा प्रकारचं ॲडिशन करत असताना त्यांचा आनंद हा द्विगुणित होणार आहे. या रिकाम्या बॉक्समध्ये आपल्याला पटेल ती संख्या आपण घेऊ शकतात आणि त्याच्यामध्ये पुढील संख्या मिळून आपण ते उत्तर लिहू शकतात. पुन्हा पुन्हा असा सराव केल्याने विद्यार्थ्यांच्या ॲडिशन संदर्भात आत्मविश्वास हा द्विगुणित होऊन त्यांना आनंद वाटणार आहे. आणि आपण प्लसमध्ये ज्या काही संख्या घेतलेल्या आहेत त्याच संख्या आपण घेतल्या पाहिजेत असं नाही. आपण आपल्या सोयीनुसार या संख्या बदलून दुसऱ्या संख्यासुद्धा घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने ॲडिशन घेऊ शकतात. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना जर सबस्ट्रॅक्शन शिकवायचं असेल तर सबस्ट्रॅक्शन देखील आपण अशा पद्धतीने शिकू शकतात. आता सबस्ट्रॅक्शन म्हणजे काय? वजाबाकी. या रिकाम्या बॉक्समध्ये आपण 3 वजा 1 म्हणजे 2, 4 वजा 2 म्हणजे 2, 7 वजा 3 म्हणजे 4, 10 वजा 4 म्हणजे 6, 11 वजा 5 म्हणजे तसेच 9 वजा 6 म्हणजे, तसेच 8 वजा 7मध्ये, अशा वेगवेगळ्या उदाहरणांसहित आपण आपल्या मुलांना त्याचं एक्सप्लॅनेशन देऊ शकतो. आणि ते एक्सप्लॅनेशन दिल्यानंतर त्यांना सुरुवातीला सांगा की हे सबस्ट्रॅक्शनचं चिन्ह आहे, हे ॲडिशनचं चिन्ह आहे किंवा हे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे किंवा हे डिव्हिजनचं चिन्ह आहे. जोपर्यंत आपण विद्यार्थ्यांना समजून सांगणार नाही तोपर्यंत आपण त्या विद्यार्थ्याला त्या ॲडिशनची किंवा सबस्ट्रॅक्शनची कन्सेप्टही क्लिअर होणार नाही. तर या इकडच्या डाव्या बाजूच्या बॉक्समध्ये कोणतीही संख्या घेऊन आपल्याला ते योग्य ते उत्तर इकडच्या बॉक्समध्ये लिहायचं आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना आनंद वाटेल व विद्यार्थी शिकू शकतात बरं का. आता इथं 10पर्यंत संख्या दिलेल्या आहेत. आता विद्यार्थ्याची ॲडिशनमध्ये किंवा सबस्ट्रॅक्शनमध्ये काय प्रगती आहे लक्षात घ्या बरं का. काय प्रगती आहे ती प्रगती तुम्ही व्यवस्थित बघून संख्या वाढवू शकतात बरं का. त्याचप्रमाणे जर तुम्हाला मुलांना मल्टिप्लिकेशन शिकवायचे असेल तर याच्या अगोदर मी मल्टिप्लिकेशनच्या संदर्भात काही व्हिडिओ टाकलेले आहेत, ते आपण बघू शकतात. 2 गुणिला 1 2, 3 गुणिला 2 6, 4 गुणिला 3 12, 6 गुणिला 4 24, 5 गुणिला 5 25, 7 गुणिला 6 42, 9 गुणिला 7 63, त्यानंतर 9 गुणिला 8 72, 9 गुणिला 9 81. अशा पद्धतीने इकडच्या बॉक्समध्ये म्हणजे डाव्या बॉक्समध्ये आपण कोणतीही आपल्या आवडीची संख्या घेऊन, लक्षात घ्या बरं का, गुणाकार करू शकतात, जेणेकरून विद्यार्थ्यांना आनंद होईल. तर अशा पद्धतीने आपण ॲडिशन असेल, सबस्ट्रॅक्शन असेल, मल्टिप्लिकेशन असेल तर आपण आपल्या पाल्याला शिकवू शकतो आणि त्याला चिन्हांची योग्य ती ओळख देऊ शकतो. तर अशा प्रकारची ही गणितं इयत्ता पहिली तर तिसरीच्या विद्यार्थ्यांपर्यंत अतिशय उत्तम सोयीचे आणि प्रभावी ठरणार आहे. यासाठी आपण योग्य तो प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर हे सगळं शिकवल्यानंतर विद्यार्थ्यांना तुम्ही काही उदाहरणं देऊ शकतात. तर बघा, या ठिकाणी 6 प्रकारची बेरजेची उदाहरणं दिलेली आहेत, खाली बॉक्स दिलेले आहेत. अशा वहीमध्ये असे बॉक्स बनवून तुम्ही त्यांना योग्य ते मार्गदर्शन करू शकतात. पुन्हा खाली 6 प्रकारचे हे सबस्ट्रॅक्शनची उदाहरणं दिलेली आहेत. त्याच्यानंतर बघा, खाली 6 प्रकारची ही गुणाकाराची उदाहरणं दिलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप आपल्या मुलांना घरीच गणिताचा पाया पक्का करू शकतो आणि त्यांच्या गणिताविषयीची नैतिक भीतीही घालवू शकतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.